नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाला एक प्रश्न सारखा त्रास देत असतो, तो म्हणजे हे दुःख माझ्याच जीवनात का? या सर्व अडचणी मलाच का? या संकटांनी मलाच का घेरलं आहे? दुःख माझ्याच जीवनात का? असे अनेको प्रश्न आपल्या मनात येत असतात आणि या प्रश्नांमुळे आपण त्रस्त असतो. आता या प्रश्नांची उत्तरे आपल्याला कोण देईल? तर या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला स्वामी महाराज देतील. जेव्हा आपण स्वामींना प्रश्न करतो, स्वामी हे दुःख माझ्याच जीवनात का? या अडचणी मलाच का? त्यावर स्वामींचे उत्तर तुम्ही नक्की ऐका. स्वामी असं म्हणतात की तुझ्या जीवनात असलेले दुःख, तुझ्या जीवनात असलेल्या समस्या, अडचणी हे तुझे प्रारब्ध आहे आणि ते तुला भोगावेच लागतील. तुझ्याकडे कितीही पैसा असू द्या, कितीही तू श्रीमंत असू दे, तरी तुझ्या जीवनातले दुःख, अडचणी, संकट, समस्या हे प्रारब्ध रूप असतात आणि हे प्रत्येकाला भोगावे लागतात. परंतु ही वेळ खूप कमी काळासाठी असते. या कमी काळामध्ये आपण न डगमगता, वाईट मार्गावर न चालता जर हे वेळ आपण पूर्ण केली तर नक्कीच प्रारब्ध संपतो, प्रारब्धाचा खेळ संपतो आणि मग सुखाचे दिवस पुढे असतातच. जसं रात्रनंतर दिवस येतो तसंच असतं दुःखानंतर सुख येणं. स्वामी म्हणतात की प्रारब्ध प्रत्येकाने भोगावे, प्रारब्ध चुकवून चालणार नाही. कारण आता जर आपण हे प्रारब्ध भोगले, ही वाईट काळ सोसली तर पुढे जीवनात सुख येते, समृद्धीचे जीवन येते, सुखाचे जीवन येते, सुखाचे दिवस येतात. म्हणून जर तुम्हाला असं वाटत असेल की हे दुःख माझ्याच जीवनात का, या अडचणी मलाच का, तर हे तुमचं प्रारब्ध आहे आणि हे तुम्हालाच भोगावे लागतील. याला चुकवून चालणार नाही, हे कुठे जाणार नाही. याचे दिवस, याची वेळ तुम्हाला भोगावे लागेल आणि हे दिवस, ही वेळ गेल्यानंतर सुख नक्की येते. फक्त विचार चांगले ठेवा, कर्म चांगले करा, देवाचे नाव घ्या. प्रारब्ध तर आहेच, परंतु याचा त्रास तुम्हाला जाणवणार नाही. या अडचणी तर आहेच, पण याचा त्रास तुम्हाला होणार नाही जर तुम्ही स्वामींचे नामस्मरण केले. जीवनात अडचणी असतील, दुःख असतील तर फक्त श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करा. प्रारब्ध राहील पण त्याचा त्रास होणार नाही, अडचणी राहतील पण त्याचा त्रास होणार नाही, दुःख असतील परंतु त्याचा त्रास होणार नाही. म्हणून दुःखांना घाबरू नका, अडचणींना घाबरू नका. ते दिवस लवकर संपतील आणि स्वामी कृपेने चांगले दिवस नक्की येतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.